केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आज अकोल्यात. रात्री मुंबईत लोकसभा जागा वाटपाबाबत घेणार महत्त्वाची बैठक. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेत पंधरा जागांवरून भांडण सुरू. प्रकाश आंबेडकरांचा मोठा दावा. अजूनही महाविकास आघाडीसोबत असल्याचं वक्तव्य. सत्तरी ओलांडल्यावर मला संधी देणार होतात का? मी चुकलो म्हणता तर माझ्यासोबत आलेले त्रेचाळीस आमदार कसे चुकतील? मंचरमधल्या सभेतून अजितदादांचा शरद पवार यांना सवाल. उमेदवार मिळाला नाही की आम्ही सेलिब्रिटी उभे करतो. शिरूरमधील सभेत अजित पवार यांचा कोल्हेंना टोला. तर कलाकारांची कामगिरी तुमच्यापेक्षा सरस, कोल्हेंचं उत्तर. जुमल्याचं नाव बदलून मोदी गॅरंटी, उद्धव ठाकरेंचा पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल. जुमल्यावरच तुमचा चुमला चाललाय, आशिष शेलारांचा ठाकरेंवर पलटवार. मित्रपक्षाच्या नेत्यांकडून मला धमकी, हर्षवर्धन पाटलांचं गृहमंत्री फडणवीसांना पत्र. तर कुणीही धमकी दिली नसल्याची राष्ट्रवादीच्या प्रदीप गारटकर यांची प्रतिक्रिया. निवडणूक झाल्यानंतर तुम्ही भाजपसोबत जाणार नाही याची खात्री द्यावी लागेल, प्रकाश आंबेडकर यांनी पत्र लिहित जितेंद्र आव्हाडांना मागितली हमी. मावळमधून संजोग वाघेरेंची उमेदवारी जाहीर, उद्धव ठाकरेंनी जाहीर सभेत केली घोषणा. तर यवतमाळमधून पुन्हा एकदा भावना गवळी निवडून येतील, गुलाबराव पाटलांना विश्वास. नवनीत राणा भाजपसोबत आल्या तर चांगलंच, फडणवीसांचं सूचक विधान. तर मी मोदी, शहा आणि फडणवीसांसोबत, भाजप प्रवेशाच्या चर्चेवर नवनीत राणांची प्रतिक्रिया. गुवाहाटीत शिंदे गटाच्या आमदारांकडून एअर हॉस्टेसचा विनयभंग करण्याचा प्रयत्न, कायदेतज्ञ असीम सरोदेंचा गंभीर आरोप. तर हे आमदारांना बदनाम करण्याचं षडयंत्र, शिंदे गटाचं प्रत्युत्तर. मुख्यमंत्री शिंदेंनी मर्यादा सोडली तर मराठा समाजही करेक्ट कार्यक्रम करतो, शिंदेंच्या करेक्ट कार्यक्रमाच्या विधानाला जरांगेंचं उत्तर.